युट्यूब फॅमिली, कसे आहात सगळे? बरे आहात का? सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. चला, आज आपण बनवूया चिकन सिक्स्टी फाय. चल, माझी रेसिपी दाखवते तुम्हाला मी काय काय साहित्य घेतलं चिकन तळण्यासाठी. आपण चिक चिकन घेतलंय, कॉर्नफ्लॉवर घेतलंय, मैदा घेतलाय, अद्रक लसूण हिरवी मिरची कोथिंबीरची पेस्ट घेतली, घाटी मसाला, लाल तिखट, गरम मसाला, लिंबून अंड. चला आपण हे बघा, चिकन घेतलंय. चिक मी मैदा जास्त घेतला. मैदा आपण जेवढा घेऊ ना त्याच्या कमी कॉर्नफ्लॉवर घ्यायचा. आता मी एवढा मैदा टाकून घेते. बघा, एक वाटी मैदा घेतला तर अर्धा वाटी कॉर्नफ्लॉवर घ्यायचं. चला, आपण ते पण टाकून घेऊ. हे बघा, आता आपण एक अद्रक लसूण हिरवी मिरचीची पेस्ट घेतली, ती पण टाकून घेऊ.
और अच्छी लय में नजर आए हैं रोहित शर्मा।
बघा, गरम मसाले घेतलेत आपण, ते पण टाकू. लाल तिखट, कांदा लसूण मसाला आणि मटण मसाला.
और अच्छी गेंद यहाँ पे हर्षल पटेल की। अच्छा ओवर डाला था पिछला वाला वो पावर प्ले में, पिच को अच्छे से भापा है उन्होंने।
हे बघा, लिंबू घेतलं एक,
वो गति में परिवर्तन कर रहे हैं, बल्लेबाज से दूर रख रहे हैं गेंद, तो इतना आसान है नहीं फिर वहां पे बल्लेबाजी करना।
मी अर्धाच घेतलंय.
लंबी अवधि के लिए निवेशित रहना एक स्मार्ट विकल्प है। आज उठाए गए छोटे छोटे कदम और दीर्घकालीन सोच के साथ आप एक सुरक्षित भविष्य का निर्माण कर सकते हैं।
आता लिंबू पिळून घेतलंय. आता आपण अंड टाकून घेऊ. हे बघा, आपण लाल मिरची, कांदा लसूण मसाला, मटण मसाला, कॉर्नफ्लॉवर, मैदा, अद्रक लसूण कोथिंबीर हिरवी मिरचीची पेस्ट, लिंबू, एक अंड.
डिलीवरी जब ऐसा लगा कि रोहित तैयार है वो एक बार फिर गति में परिवर्तन के लिए, पहला ओवर जो डाला था वहां पे वो चार डॉट बॉल डाली थी, वो ओवर नंबर पांच था, और सातवें ओवर में वापस आए तो क्लीन सिंगल और फिर एक और डॉट बॉल।
आता चवीनुसार मीठ आणि हळद टाकून घेऊ.
और चाहिए विकेट यहाँ।
आता आपण याला एकत्र करून घेऊ. हा तिखट करते ना जरा.
की तरफ गेंद आई, राय दस्ते से एक थोड़ी सी रिवर्स स्वीप भी आपको मिलेगी।
आता मी याला मस्त मॅरिनेट करून घेते.
अच्छे डाले हैं हर्षल पटेल, गति की काफी चेंजेस किए हैं। ये देखिए एक सौ सैंतीस, एक सौ तेरह, वो अंतर काफी है। पिछले ओवर में भी मलिंगा काफी बदलाव थे, एक सौ तैंतालीस उनकी फास्टेस्ट बॉल और एक सौ तेरह स्लोएस्ट बॉल, तो काफी मुश्किल होता है बल्लेबाज को अगर लाइन दिशा सही रही तो। सात ओवर सिक्सटी फॉर वन।
आता आपण यात फूड कलर टाकून घेऊ. आता फूड कलर टाकून घेऊ. बघा, आम्ही एकदम चिमूटभर टाकलाय. आपण थोडंसं पाणी टाकून घेऊ. मस्त आता ह्याची ग्रेव्ही करून घेऊ.
देखा है, मैंने देश को बनते देखा है। कमला पसंद, साठ सालों से अनोखा स्वाद।
आता चिकनला चांगले मसाले लावून घेतले बघा. आता आपल्या चिकनला सगळे आपण याला अर्धा घंट्यासाठी ठेवून देऊ
बुला लिया गया लेग स्पिनर जीशान अंसारी को।
हे खायला.
वर्ल्ड टेस्ट चैंपियनशिप के फाइनल में और पचास ओवर के वर्ल्ड कप के
हे बघा आता तेल चांगलं गरम झालंय. बघा तेल आपलं चांगलं गरम झालं एक नाही.
दो हज़ार चौबीस में भी
चिकन बघा अर्धा घंटा मॅग्नेट करायला ठेवलं होतं बघा, कलर चेंज झाला आपल्या चिकनचा. सगळे मसाले आपल्या चिकनला चांगले व्यवस्थित लागलेत. आता आपण तळून घेऊ. आता हे बघा, एक एक पीस मसाले मस्त लागले, सोडून घेते त्यामध्ये. मस्त चिकन सिक्स्टी फाय करून घेऊ आता. तुमच्या घरात कोणाला आवडते मला कमेंट करून नक्की सांगा. आमच्या घरात सगळ्यांना आवडतं. बघा, आपण चिकन हलवून घेऊ मस्त. चिकन मस्त आहे बघा. इथे मस्त चिकन आपल्याला खाली चिपकलं नाही. चिकन तळण्यासाठी जेवढं गरम तेल असतं ना तेवढं चांगलं, कारण चिकन कढईला जरा पण चिपकत नाही. आपण टाकलं एकदम चिकन क्रिस्पी होतं अंड्यामुळे. आता चिकन तळून घेऊ फटाफट. बघा चिकन मस्त तळले की नाही. चिकन तळत आलं एकदम थोडंसं पटापट कडक कडक तळून घेऊ एकदम. हॉटेलमध्ये खाण्यापेक्षा असं घरी तळून खाल्लेलं बरं. हॉटेलमध्ये कसं तेल असतंय कसं नाही, एकाच तेलात सतरा बार तळत हॉटेलमध्ये. आपलं मस्त घरचं फ्रेश फ्रेश तेल राहतं.
घुमा दिया।
काढून घेतलं बघा चिकनचे.
एक बार फिर
मी काय बारकाले पीस केले नाही, मोठे मोठे केले.
अच्छी बल्लेबाजी कर रहे हैं वहाँ पे, क्रेडिट पर खेल रहे हैं और उसी के चलते हमने देखा तिरसठ रन की साझेदारी निकले मात्र तिरालीस गेंदों पे।
चला आता आपण दुसरे पण तळून घेऊ.
स्क्वायर लेग की तरफ, फाइन लेग की तरफ बहुत रन बनाते हैं। इस पारी में भी बनाए हैं, आईपीएल में इसी अंदाज में खेले हैं।
दुसरे टाकून घेतलं.
What a man dominated.
दम बिम आहे का नाही का? गरम आहे चटका बसेल काय? आपण आता बाकीचे पण तळून घेऊ. आणि मला खायचं लॉलीपॉप. आणि बघा, त्याच्यासाठी लॉलीपॉप ठेवला मी. दुसरे पण टाकून तळून घेते चांगले. आता ते दुसरं पण चिकन मस्त तळत आलं, आपण पलटून घेऊ. मस्त आता तळून घेऊ. आता हा गाडा तळतोय तोपर्यंत आपण टेस्ट करून घेऊ. हे बघा क्रिस्पी एकदम चिकन. चला आता मी देते याच्या माझ्या आहोंला पण देते आणि माझ्या मुलाला पण देते. चला बघा शेजवान चटणी पण दिली आहे मी. हे बघा शेजवान चटणी संग खातोय आता आमचा आनंद. आनंद कसं झालं रे? मस्त झालं.
चांगलं झालं का हो? टेस्टी आहे, स्पायसी झालं. मग एक नंबर आपली रेसिपी झाली आहे. चला आता आपण बाकीचं राहिलेलं चिकन तळून घेऊ.
बल्लेबाजी करने
माझा मुलगा पण आता चिकन लेग पीस खातोय बघा.
डाउन the leg side जाएगी, इसलिए अपील भी नहीं आएगी. पचास पूरे रोहित के, ओवर समाप्त.
उल्हास दादा, चिकन लेग पीस, चिकन लेग पीस.
बघा माझा नातू पण आलाय चिकन सिक्स्टी फाय खायला.
एक नंबर झाले, तुम्ही पण खाऊन बघा.
बाबू चांगली झाली ना? तिखट झाली?
एक नंबर, बिलकुल नाही.
बिलकुल नाही ना तिखट? हा.
तुम्ही पण बघा, अजून खावा.
तो म्हणतो तुम्ही पण बनवा आणि तुम्ही पण खावा.
जीशान अंसारी, एक सफलता अभी तक, दो में बारह.
जे जे चिकन लवर आहे त्यांनी पटापट सिक्स्टी फाय बनवा आणि खा.
यादव का ट्रेडमार्क शॉट है, इनसाइड आउट खेलते हैं, आप समझ जाते हैं कि फॉर्म कैसा है.
अजून आमच्या आईला लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा,
ईशान किशन दो तक सीमित, उन्होंने एक ही रन लिया.
हा
रोहित ने कहा नहीं, मैं खेलूंगा जीशान को.
शेअर करा.
होणार आहे. हिरव्या चिकनसाठी बघा कोथिंबीर मी जास्त घेतली, मिरच्या एकदम पाच सहा घेतल्या, मग एकदम मोजक्या, लसूण आणि अद्रक आणि एक कांदा कापून घेतलाय. आणि बघा आपलं तेल गरम झालं, आपण कांदा टाकून घेऊ. हे बघा आता कांदा तळूस तर आपण वाटण करून घेऊ.
गुजरात में हारे, लखनऊ में
हे बघा कोथिंबीर मी जास्त घेतली आहे.
पांच बार के चैंपियन.
आता हिरवा चिकन करायचं तर कोथिंबीर जास्तच पाहिजे.
होती विकेट ना कि विकेट मिलते गेंदबाज बदल जाता है. मुंबई इंडियंस टीम वो है जो दो पॉइंट मिलते
हे बघा आता मी हे मिक्सरला फिरवून घेते. हे बघा आता आपला कांदा तळत आला मस्त, ठीक आहे ना. आता आपण कांदा तळून घेऊ पहिला चांगला लाल जरद.
भी इसी तरीके से
त्याचा कलर आपला लाल झालाय. आता मी चिकन स्वच्छ धुवून घेतलंय, ते टाकून घेते. मोजकंच चिकन घेतलंय.
काय
आता कांद्यामध्येच मी याला चांगलं परतून घेणार आहे. जी लॉलीपॉपला कढई घेतली तीच कढई घेतली. आणि माझ्याकडे मोठी कढई बोललं तर ही एकच आहे, त्यामुळे मी त्यातच बनवते सारख्या भाज्या. का तर माझ्या घरामध्ये पाच जण जेवणार आहे, आम्हाला दुसऱ्या कढईत भाज्या पुरत नाही. ही एकच कढई म्हणून मी त्याच्यातच बनवते. वापिस तुम्ही बोलणारच की बाबा याच कढईत तुम्ही सारखं सारखं बनवता, तर माझ्याकडे एकच कढई आहे, आम्ही यातच बनवतो.
खट्टे ना.
आता चिकन तळत आलं तर मीठ टाकून चवीनुसार हळद आणि मीठ टाकून घेतलं. हे बघा दोन्ही पण टाकले. त्याला मस्त परतून घेतलं.
जा रहा है। क्या सीरीज जीतना चाहेंगे तो सबसे पहले टॉस जीत लिया, वही बहुत है।
परतून झालंय.
चलिए अपना वाकई चेंज करना पड़ेगा, टॉस जीतने
कोय गेली लिंबू
चांगलं दान घेतलं.
के लिए।
कशात? अर्ध लिंबू ते पिळून घेते.
थोड़ा तगड़ा है।
चांगला त्याला परतून घे. आता आपलं चिकन तळून झालंय. आपण एक चम्मच मटन मसाला टाकून घेऊ. बघा, एकच चम्मच टाकला. मी चिकन मसाला एव्हरेस्टचाच वापरते, मटन मसाला, चिकन मटन. हे बघा, आता मस्त परतून घेतलं. बघा, मसाले पण आता मस्त लागले. आता मी आता हिरवं वाटण टाकून घेते.
हर्षल पटेल की पहली गेंद साइड आउट के बाद जाएगी सीधे बाउंड्री की ओर।
हे बघा,
तो ये था जीटी पहला
आता मी मस्त शिजवून घेते.
आगे चल के भी फर्क पड़ने वाला है। अमूमन काफी स्लो डिलीवरी डालते हैं, लेकिन ये पेस ऑन था, लेकिन बहुत ज्यादा रूम ऑफ स्टंप के बाहर।
बघा, आता आपली भाजी टाकून झाली. आता एक उकळी काढून घेते याला. त्यातलं चिकन तयार झालं. आता मुलीला जेवण वाढते. बघा, चिकन झालं, आता देते तिला जेवायला. कशी दिसते बघा आपली रेसिपी. साधी सोपी आहे, तुम्ही पण नक्की करून बघा. गरम गरम जेवण आहे, भात पण गरम, भाजी पण गरम.
चालेल चालेल.
हा, मस्त झाली. आवडली का तुला? त्यात गरम पण आहे,
हा,
जरा दमाने खा.
नाही खात.
हे बघा, सगळं गरम, भात पण गरम, भाजी पण गरम. आता थंड होस्तोवर थांब पाच दहा मिनिट. आजच्या आप आपल्या दोन्ही रेसिपी तुम्हाला क कशा वाटल्या कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ सर्वांना.